नमस्कार मित्रांनो, अजितदादांच्या निधनाला दोन दिवस होत नाहीत तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांमधील शीतयुद्धाला सुरुवात झाल्यासारखी दिसते. अर्थातच वरकरणी हे सगळं अतिशय समंजसपणाच्या भूमिकेतून आपण हे करत आहोत. अजितदादांचा उत्तराधिकारी शोधला पाहिजे, उपमुख्यमंत्रीपद रिकामा राहू शकत नाही. राष्ट्रवादी हा सत्ताधारी पक्ष आहे आणि त्याच्यातला पक्षाचा प्रमुख कोणतरी असणं, कारण आता संसदेमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं आहे. अर्थात तिथे त्यांचे लोकसभेत एक आणि राज्यसभेत एक असे दोनच खासदार आहेत. पण महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि तेवीस फेब्रुवारीपासून महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे, अर्थसंकल्प सादर करायचा आहे आणि त्यामुळे या गोष्टी पार पाडण्यासाठी प्रक्रिया ही सुरू व्हायला पाहिजे. हे सगळं नाव देण्यात येत आहे, पण तरी देखील दोन प्रवाह स्पष्टपणे दिसत आहेत. आज काही तासांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष असलेले प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ वगैरे मंडळींनी वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि ही भेट कशासाठी आहे याबाबत तेव्हा ज्यांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी सांगितलं की ही प्रक्रिया आता पार करायची आहे, कारण हा निर्णय कधी ना कधीतरी घ्यावा लागणारच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत सहभागी आहे, त्यांचा गटनेता नेमणं, विधिमंडळ गटनेता नेमणं, उपमुख्यमंत्रीपद आणि अर्थमंत्रीपद, इतर जी मंत्रिपद आहेत राष्ट्रवादी काँग्रेसकडे आणि अजितदादांकडे, त्या पदांची वाटणी, या सगळ्या गोष्टी प्रक्रिया पार पाडायची. आणि त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांना असं सांगितलं की आता आम्ही जातो, जनभावनेचा, आमदारांच्या भावनेचा आदर करून पवार कुटुंबियांशी बोलून, म्हणजे सुनेत्राताईंशी बोलून याबाबत आम्ही निर्णय घेतो. पण हे चालू असताना अनिल देशमुखांनीही पत्रकार परिषद घेतली. अनिल देशमुख हे शरद पवारांच्या तुतारी असलं चिन्ह असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, राज्याचे माजी गृहमंत्री आहेत. पण त्यांच्या पत्रकार परिषदेतला सूर मात्र वेगळा दिसला. एकूणच शरद पवारांच्या जवळचे जे लोक आहेत त्यांच्या बोलण्यातला सूर असा होता की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनंतर राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आणण्याची प्रक्रिया पार पाडली जाणार होती. आठ फेब्रुवारी नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येणार होते आणि तेच काम अजित पवार त्यांच्या खांद्यावर घेऊन पुढे चालले होते. त्याच दृष्टीने त्यांची बोलणी चालू होती. त्याच दृष्टीने महानगरपालिकेच्या निवडणुका दोन्ही पक्षांनी एकत्र निवडणुका लढवल्या, एका चिन्हावर निवडणुका लढवल्या आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण करणं हेच अजितदादांना खरी श्रद्धांजली ठरणार आहे. आता विलिनीकरण म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर मात्र अजून ते देत नाहीये. त्यातल्या सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्रीपद देण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांमध्ये काही फारसं मतभेद आहेत असं मला वाटत नाही. परंतु जे अजितदादांच्या सोबतचे आमदार आहेत त्यांच्यामधून एक मत असं समोर येत आहे की विलिनीकरण वगैरे हा वेगळा विषय आहे. आत्ताच्या घडीला दोन राष्ट्रवादी काँग्रेस आहेत, एक शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, एक अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे ती राष्ट्रवादी काँग्रेस. आणि त्या पक्षाचा सर्वोच्च नेता अपघातात मृत्यू पावल्याने आता त्यांच्या जागी त्याच पक्षामधल्या एखाद्या नेत्याची निवड करणं अपरिहार्य आहे. त्याच पक्षातला नेता म्हणजे एखादा तो आमदार होऊ शकतो, एखादा सामान्य कार्यकर्ता होऊ शकतो, सुनेत्राताईंसारखा एखादा खासदारही, सॉरी मगाशी माझी चूक झाली, दोन खासदार आहेत राज्यसभेत, प्रफुल्ल पटेल आणि सुनेत्राताई पवार. आणि त्यांच्यामुळे पहिले या पक्षातल्या जी पदं अजितदादांच्या जाण्याने रिक्त झालेली ती पदं आधी भरावीत आणि मग जी काही चर्चा आहे विलिनीकरण कोणाला काय द्यायचं ती करावी. याचा अर्थ नीट समजून घ्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आमदार आणि खासदार आहेत जे शरद पवारांविरुद्ध बंड करून अजितदादांसोबत गेले होते त्यांना त्यांच्या सत्तेमध्ये वाटेकरी नको आहे. त्यांना त्यांच्यासोबत जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख, जयंतराव पाटील ही मंडळी येऊन त्यांना जो सत्तेतला हिस्सा आहे त्याच्यामध्ये वाटा मागायला नको आहे. त्या दृष्टीने त्यांनी एक मांडणी करायला सुरुवात केलेली आहे. अजून कोणीही उघडपणे बोलत नाहीये. प्रफुल्ल पटेलही म्हणले की आम्ही काही हा कौटुंबिक भाग भाग आहे की त्यांचे सगळे जे दिवस आणि त्याच्यातली विधी कर्म हे सगळे हे झाल्यावर पण लवकरात लवकर आम्ही हा निर्णय घेऊ असं त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं. हे प्रफुल्ल पटेलांची भूमिका आहे. तशाच प्रकारची भूमिका छगन भुजबळ, सुनील तटकरे यांची आहे. दुसरीकडे जे शरद पवारांचे समर्थक आहेत त्यांच्या समाज माध्यमांवरच्या पोस्ट बघितल्या तर त्याच्यात अशी टीकाही करायला सुरुवात झालेली आहे की अजितदादांचा म्हणजे अंत्यविधी जिथे पार पडले तिथे अजून राखही उचलली गेली नाही आणि त्या कार्यक्रमात पवार कुटुंबीय असताना त्यांचे सहकारी मात्र वर्षावर जाऊन देवेंद्र फडणवीसांबरोबर खलबतं करत होते. याच्यावरनं असं दिसतं की त्यांना अजित पवारांचं किती प्रेम होतं आणि सत्तेचं किती प्रेम होतं. म्हणजे अजितदादांचे जे सहकारी आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना अजित पवारांपेक्षा सत्तेचं प्रेम जास्त असल्यामुळे त्यांनी लगेच पुढच्या मोर्चे बांधणीला सुरुवात केली. त्यांना अजितदादांच्या या विधीलाही यायचं सौजन्य त्यांनी दाखवलं नाही. अशा प्रकारचा प्रचार समाज माध्यमांवर सुरू झालेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता पुढच्या काही दिवसामध्ये या दोन प्रवाहांमध्ये हे प्रवाह कुठेतरी एकत्र येऊन मिळतात का असेच वेगळे वाहतात. म्हणजे याच्यामध्ये कॉमन फॅक्टर असा दिसतोय की सुनेत्राताईंना उपमुख्यमंत्रीपद, कदाचित काही महत्त्वाची मंत्रिपद, अर्थमंत्रीपद द्यायला कोणाचा विरोध नाही आहे. मुद्दा असा आहे की जर विलिनीकरणाला प्राधान्य दिलं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या आणि त्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनी मोदी सरकारला पाठिंबा दिला. बघा, शरद पवारांच्या राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेसचा मोदी सरकारला फायदा आहे, कारण त्यांच्याकडे दोनशे चाळीस खासदार आहेत आणि त्यामुळे शरद पवारांचे खासदार जर सोबत आले आठ खासदार तर त्यांचा लोकसभेत त्यांचं सरकार अधिक भक्कम होऊ शकतं. दुसरीकडे राज्यामध्ये शरद पवारांच्या पक्षाचा मुख्यमंत्री म्हणून किंवा भाजपा म्हणून देवेंद्र फडणवीसांना काही उपयोग नाही, कारण जे अजितदादांबरोबर जे आमदार आहेत ते पुरेसे आहेत आणि त्याच्यात आणखीन दहा आमदारांची भर पडली तर काही मोठं काही बदल घडणार नाही. दोनशे अडतीस दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे अडतीस जागा असताना आणखीन पाच दहा इकडे तिकडे झाले तर त्यांनी फरक पडत नाही. आणि त्यामुळे खरा मुद्दा इथे येणार आहे की हे जर विलिनीकरण तातडीने करायचं का विलिनीकरण जेव्हा होईल तेव्हा केलं जाईल. आता काही निवडणुका नाही आहेत कुठल्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या की पुढच्या निवडणुका म्हणजे ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता पुढच्या आठवड्यात होतील त्या झाल्या की पुढच्या निवडणुकांना तीन साडेतीन वर्ष अवकाश आहे आणि त्यामुळे विलिनीकरणाचा मुद्दा एकत्र हा जो भाग आहे त्याच्यासाठी सहा महिने गेले, वर्ष गेलं तरी काही बिघडत नाही. ते काही तातडीने विलिनीकरण करणं काही आवश्यक नाही. आणि त्यामुळे जे अजितदादांसोबतचे आमदार आहेत त्यांच्या गोटातनं असं कळतंय की विलिनीकरणाची प्रक्रिया ही आता लांबवली गेलेली आहे. दुसरीकडे शरद पवारांच्या जवळचे लोक आहेत त्यांच्याकडनं असं सूचित केलं जात आहे की पहिले विलिनीकरण, कारण विलिनीकरण झालं की त्याच्यात त्यांना सत्तेची ऊब मिळणार आहे. पण यात खरा प्रश्न असा असणार आहे की जर हे विलिनीकरण झालं तर सुप्रिया सुळेंना केवळ केंद्रातलं मंत्रिपद मिळेल का त्यांना विलिनीकरण झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचं सर्वेसर्वा पद म्हणजे राष्ट्रीय अध्यक्षपद तेही त्यांना मिळेल? ते जर मिळालं तर मात्र मग प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ सगळ्यांना जे ज्यांनी शरद पवारांविरुद्ध बंड केलेलं त्या सगळ्यांचीच अस्वस्थता आणखीन वाढणार आहे. यामध्ये पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींची शरद पवारांची असलेली वैयक्तिक मैत्री, त्यांच्यातले जे काही ऋणानुबंध आहेत त्या ऋणानुबंधांचा कुठेतरी राजकारणाच्या वर, म्हणजे राजकारणात जर तुम्हाला उजवीकडे जायला सांगत असेल तर मैत्री तुम्हाला डावीकडे जायला सांगू शकते आणि त्यामुळे या मैत्रीचा फॅक्टर किती चालतो, कुठेतरी मोदींनी शरद पवारांचे आपल्यावरची जी काही मदत केली असेल तेव्हा मुख्यमंत्री असताना त्याची परतफेड करण्यासाठी सध्याची परिस्थिती, शरद पवारांचं वय, त्यांची राजकारणातनं निवृत्त होण्याची इच्छा, हे सगळं बघता त्यांना एक मदत म्हणून मोदी काही करतात जे पक्षाच्या आमदारांच्या इच्छेच्या विरुद्ध असू शकतं का? ते पक्षाच्या म्हणजे दोन वेगळे पक्ष ठेवतात. शरद पवारांच्या पक्षाला पाठिंबा द्यायचा आहे भाजपाला तर कधीही स्वागत आहे. त्यांच्या आठ खासदारांच्या पाठिंब्याच्या बदल्यात त्यांच्या वाट्याची मंत्रिपद वगैरे ती त्यांना द्यायलाही काही अडचण नाही. पण मग दोन राष्ट्रवादी काँग्रेस मोदींच्या सरकारला पाठिंबा देतील आणि राज्यात देवेंद्र फडणवीसांच्या सरकारला पाठिंबा देतील का? दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होतील आणि मग मोदी आणि फडणवीस सरकारला पाठिंबा देतील? हे वरती फक्त सरकारला पाठिंबा देण्याचा मुद्दा आहे, पण त्याच्या आतमध्ये पक्षावर कोणाचं नियंत्रण असणार आहे हा खरा या सगळ्या पडद्यामागच्या चर्चेचा हेतू आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.